नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. शेतकऱ्यांना कर्ज देताना सिबिल मागू नका, मुख्यमंत्र्यांनी बँकांना फटकारले. विकास कामासाठी सरकारशी समन्वय राखण्याचा सल्ला. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार बीड दौऱ्यावर, मंत्री पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे देखील उपस्थित. राज्यात अवकाळी पावसाचे तांडव, 23 जिल्ह्यातील 23,331 हेक्टरवरील पिकांचे नुकसान. सरन्यायाधीश आंबेडकरी विचारांचे असल्याने अपमान केला का, नाना पटोले यांचा सरकारला सवाल. आणि यूट्यूबर ज्योती NIAच्या ताब्यात, टेरर कनेक्शनची चौकशी होणार. दहशतवादी हल्ल्यापूर्वी पहलगाम व पाकला गेली होती. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांनी आज परळी वैद्यनाथ मंदिरात श्री वैद्यनाथाचे दर्शन घेतले. दर्शनानंतर अजितदादा पवार यांनी थेट विकास कामांची आढावा बैठक घेतली. श्री क्षेत्र परळी वैद्यनाथ परिसरातील पायाभूत सुविधा, स्वच्छता, पार्किंग व्यवस्था, भक्तांसाठी मूलभूत सुविधा या संदर्भात झालेल्या कामांची माहिती घेण्यात आली. यावेळी संबंधित अधिकाऱ्यांना वेळेत आणि दर्जेदार कामे पूर्ण करण्याच्या स्पष्ट सूचना देखील दिल्या. तर अजित पवार यांच्या परळी दौऱ्यादरम्यान एका महत्त्वाच्या घटनेने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. शिवराज दिवटे यांच्यावर झालेल्या मारहाणीच्या प्रकरणावरून संतप्त झालेल्या कार्यकर्त्यांनी थेट अजित पवार यांच्या ताफ्यासमोर घोषणाबाजी केली. न्याय द्या, न्याय द्या, अजितदादा न्याय द्या अशा घोषणा यावेळी देत मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार संताप व्यक्त केला. यावेळी मराठा समाजाच्या एका शिष्टमंडळाने अजित पवार यांचा ताफा थांबवत त्यांची भेट घेतली आणि शिवराज दिवटे यांना मारहाण करणाऱ्या आरोपींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली. शिष्टमंडळाने यावेळी या प्रकरणाच्या गांभीर्यावर भर देत न्याय न मिळाल्यास आंदोलन उभारण्याचा इशाराही दिला. त्याचसोबत यावेळी अजितदादा पवार काय म्हणाले ते पाहूयात.
जेवढं दुःख झालं, तुम्हाला जेवढं हे मनाला त्याच्यातनं वेदना झाल्या तेवढ्याच आम्हालाही सगळ्यांना झालेल्या आहेत. त्याच्यामुळे मी कोण कुठल्या जातीचा, धर्माचा, पंथाचा असा काही विचार करणार नाही, कारण मी आजपर्यंत राजकारणात काम करत असताना असली लोक हे यांना जात बीत काही नसतं आणि त्यांच्यावर कारवाई केली जाईल. राहिलेले लोक सापडली का? मकोकाच्या संदर्भामध्ये आज त्यांनी भूमिका काढून दिल्या, कधीच मकोका लावता येत नाही.
धाराशिव जिल्ह्यातील परंडा तालुक्यातील पांढरेवाडी गावचे सुपुत्र विनोद पवार हे धाराशिव येथे भारतीय सैन्यामध्ये सप्टेंबर 2010 साली दाखल झाले आणि नाशिक येथे ट्रेनिंग झाल्यानंतर जम्मू काश्मीर, अरुणाचल, पंजाब, श्रीनगर, राजस्थान, अमृतसर येथे देशसेवा करत असताना दिनांक 15/5/2025 रोजी त्यांचे अकस्मात निधन झाले. दिनांक 17/5/2025 रोजी त्यांच्या मूळ गावी पांढरेवाडी येथे त्यांचे पार्थिव आणण्यात आले व अंत्यदर्शनासाठी सजवलेल्या वाहनातून मिरवणूक काढून पार्थिव विनोद पवार यांच्या शेतामध्ये आणून धाराशिव जिल्ह्याचे जिल्हा सैनिक बोर्डाचे कर्नल पांढरे आणि भूम परांडा वाशी तालुक्यातील आजी माजी सैनिक यांच्या हस्ते पुष्पवृष्टी आणि पुष्पचक्र अर्पण करून शहीद विनोद पवार अमर रहे, भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा देण्यात आल्या. पोलिसांकडून हवेत फायर करून सलामी देत त्यांना अखेरचा निरोप देण्यात आला. यावेळी परांडा तालुक्याचे तहसीलदार निलेश काकडे, उपविभागीय पोलीस अधिकारी गौरी प्रसाद हिरेमठ, आंबी पोलीस ठाण्याचे गोरक्ष खरड, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष धनाजी सावंत, नवनाथ जगताप, पांढरेवाडीचे सरपंच आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी हनुमंत मस्तूद, माढा. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात आज बीड येथील विशेष मकोका न्यायालयात सुनावणी पार पडली. न्यायालयात सरकारी वकील आणि आरोपीच्या वकिलांकडून युक्तिवाद करण्यात आला. या सुनावणीला संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख हेही उपस्थित होते. आरोपी विष्णू चाटे याने यापूर्वी मी निर्दोष आहे असा दावा करत निर्दोष मुक्तीचा अर्ज न्यायालयात दाखल केला होता. मात्र आजच्या सुनावणीत त्याच्या वकिलाने हा अर्ज मागे घेतला. आजच्या सुनावणीत आरोपीच्या वकिलांनी न्यायालयात युक्तिवाद करताना अद्याप गुन्ह्याशी संबंधित कागदपत्रे आणि महत्त्वाचा पेन ड्राईव्ह मिळालेला नाही अशी तक्रार नोंदवली. यामुळे बचाव पक्षाला पूर्णपणे तयारी करता येत नसल्याचेही त्यांनी नमूद केले. दरम्यान विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम आज न्यायालयात अनुपस्थित होते. त्यांच्या अनुपस्थितीत सरकारी पक्षातर्फे सहाय्यक सरकारी वकील बाळासाहेब कोले यांनी युक्तिवाद केला. सख्या पुतणीवर अत्याचार करणाऱ्या बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील नराधम आरोपी चुलत्याला बीड जिल्हा व सत्र न्यायालयाने आज दिनांक 19/5/2025 रोजी आरोपीस नैसर्गिक मृत्यूपर्यंत आजन्म कारावास व 25,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावण्यात आली. ऑगस्ट 2023 मध्ये पीडितेच्या पोटदुखीच्या आजारावरून डॉक्टरकडे तपासणीसाठी घेऊन गेल्यानंतर संबंधित डॉक्टरांनी पीडितेस पुढील तपासणीसाठी अहिल्यानगर येथील तज्ज्ञ डॉक्टरांकडे पाठविले असता तपासणीमध्ये पीडिता ही 7 महिन्यांची गरोदर असल्याचे निदर्शनास आले. त्यावरून पीडितेच्या आईने पीडिता ही केवळ 13 वर्षाची अज्ञान बालिका असून तिच्या अज्ञानाचा गैरफायदा घेऊन आरोपीने तिच्यावर लैंगिक अत्याचार केला अशा आशयाच्या फिर्यादीवरून आरोपी विरुद्ध तोफखाना पोलीस ठाणे अहिल्यानगर येथे गुन्हा नोंद करण्यात आला व सदर गुन्हा हा अंभोरा पोलीस स्टेशन तालुका आष्टी जिल्हा बीडच्या कार्यक्षेत्रात येत असल्याने सदरील गुन्हा हा पोलीस स्टेशन अंभोरा तालुका आष्टी जिल्हा बीड यांच्याकडे वर्ग करण्यात आला. या तपासादरम्यान फिर्यादी व साक्षीदार व वैद्यकीय पुरावा यावरून या प्रकरणातील आरोपी विरुद्ध सबळ पुरावा आढळल्याने विशेष सत्र न्यायालय बीड येथे दोषारोपपत्र दाखल करण्यात आले. या प्रकरणाचा तपास सुरुवातीला API Shri BC Gosavi, API Shri DB Kolekar आणि त्यानंतर पोलीस निरीक्षक श्रीमती सुरेखा धस यांनी केला. सदर प्रकरणात आरोपी विरुद्ध गुन्हा सिद्ध करण्याकामी पीडिता, फिर्यादी, डॉक्टर, न्यायवैद्यकीय प्रयोगशाळा येथील तज्ज्ञ व इतर एकूण 18 साक्षीदार तपासण्यात आले. सदर प्रकरणात पीडितेचा पुरावा, पीडितेचा वैद्यकीय पुरावा, DNA तपासणी अहवाल व इतर साक्षीदार यांचा पुरावा व सहाय्यक सरकारी वकील श्री अनिल तिडके यांचा युक्तिवाद ग्राह्य धरून जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती SR Patil madam यांनी या प्रकरणातील आरोपीच्या नैसर्गिक मृत्यूपर्यंत आजन्म कारावास व 25,000 रुपये दंड तसेच कलम 506 भादवी अन्वये 6 महिने साधा कारावास व 500 रुपये दंड व दंड न भरल्यास 15 दिवसांचा साधा कारावास अशी जबरदस्त शिक्षा सुनावली. आरोपीला सुनावण्यात आलेल्या या शिक्षेमुळे यापुढे गुन्हेगारी वृत्तीचे लोक गुन्हा करताना नक्कीच 10 वेळा तरी विचार करतील अशा प्रकारच्या प्रतिक्रिया सामान्य नागरिकांकडून व्यक्त होत आहेत. या प्रकरणात सहाय्यक सरकारी वकील श्री अनिल तिडके व जिल्हा सरकारी वकील श्री ॲडव्होकेट अजय राख यांनी काम पाहिले. त्यांना पैरवी अधिकारी पोलीस हवालदार BB Shinde तसेच अंभोरा पोलीस ठाण्याच्या महिला पोलीस कर्मचारी SR Jeve यांनी सहकार्य केले. पाकिस्तानसोबत लढणाऱ्या भारतीय सैनिकांचे मनोबल वाढवण्यासाठी ठिकठिकाणी तिरंगा यात्रा काढण्यात येत आहेत. याच अनुषंगाने माजलगाव तालुक्यातील मोगरा येथे काल रविवार दिनांक 18/5/2025 रोजी तिरंगा यात्रा काढण्यात आली. या प्रसंगी पत्रकार अविनाश जोशी व दैनिक झुंजार नेताचे पत्रकार उमेश मोगरेकर यांच्यासह नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.